सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की वन विभाग भरती जी आहे किंवा वन क्षेत्रातील ज्या भरती आहेत त्या भरतीमध्ये महिलांसाठी एक सुवर्ण दिवस आलेला आहे किंवा सुवर्ण संधी आलेली आहे. जवळजवळ येणाऱ्या ह्या भरतीमध्ये जवळजवळ 51% भरती किंवा 51% जागा ह्या फक्त महिलांसाठी असणार आहेत आणि उर्वरित जागा ह्या पुरुषांसाठी असणार आहेत. सो अतिशय महत्त्वाचं जे काही वनमंत्री आहेत त्यांची एक घोषणा केलेली आहे, त्याच्यावरती कशा पद्धतीने पुढचे विषय होतील, एकंदरीत काय बातमी आहे, कशा पद्धतीने बातमी आहे, त्याचा व्हिडिओ आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पुढे कंटिन्यू बघायचा आहे. सो एक विनंती करतो की व्हिडिओ शेवट पण बघायचा आणि त्याच पद्धतीनं ज्यांचे ज्यांनी आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नाही केलं त्यांनी त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय जे की जुनी जी भरती होती त्या भरतीमध्ये महिलांसाठी पुरुषांसाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच जी होती 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरची, जवळजवळ त्याच्यामध्ये दारूबंदी पोलिसांनी वन विभागातील वनरक्षक भरती जी होती त्यातसुद्धा आपण बॅच आयोजित केलेली होती की गरीब होतकरू मुलं जे आहेत त्यांना बाहेर जाऊन 7,000 7,000 8,000 9,000 फी द्यायला जमत नाही आणि 1-2 मार्काने जवळ इकडे तिकडे जातात, कारण की काही काही मुलांना 108 मार्क 110 मार्क पडून 120 पैकी ते फिजिकलमध्ये बसलेले नव्हते, त्यांना फिजिकल 40 30 35 50पर्यंत गेले नव्हते, त्यामुळे त्यांची जागा गेलेली होती. सो अशा पद्धतीनं एक अनाऊन्समेंट करणार आहे शेवटी की ज्यांची ज्यांची परिस्थिती खरीच गरीब आहे, वनरक्षकपदी नियुक्ती पाहिजे किंवा वनरक्षकची पोस्ट पाहिजे, वर्दी पाहिजे, अशा मुलांसाठी अशा मुलींसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची जी बॅच असेल वनरक्षकची, जी फिजिकलची बॅच असेल ऑनलाईनची, ती सुद्धा आपण घोषित करतोय पुढच्या 7 दिवसामध्ये. ही परत एकदा आपल्या नवीन मुलांसाठी, होतकरू मुलांसाठी, ग्रामीण भागातल्या मुलांसाठी जिथं खरंच खूप मोठा टॅलेंट असतो अशा मुलांसाठी आपण एक बॅच चालू करतोय. आणि त्या बॅचमध्ये अगदी 0पासून ते 5 किलोमीटर आउट ऑफ मारूपर्यंत आणि 0पासून ते 3 किलोमीटर आउट ऑफ मारूपर्यंत मुलांसाठी आणि मुलींसाठी अतिशय महत्त्वाचे प्लॅन्स जे असतील, वीकली प्लॅन्स असतील, डेली प्लॅन्स असतील किंवा रेस्ट असेल किंवा डाएट असेल आणि बाकी सगळ्याच गोष्टी असतील, कशा पद्धतीने कराव्यात, काय कराव्यात ह्याचं पूर्ण तयारी करून ह्याच्यामध्ये घेतली जाणार आहे. सो पहिला आपण बातमी बघूया की काय बातमी आहे, त्यानंतर आपण तुम्हाला बॅचचं आणि त्याच पद्धतीनं आपण पूर्ण मार्गदर्शन करणार आहोत की महिलांसाठी जे घटक आहेत आता म्हणजे समाजामध्ये एखादा घटक ज्यावेळी बॅकवर्डला राहत जातो त्यावेळी तिथं विविध योजना आखल्या जातात सरकारकडून. तर त्या सरकारमध्ये आता एक योजना आखली जाणार आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ महिलांसाठी 51% पदे ही वन विभागातील वन क्षेत्रातील महिलांसाठी असणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पहिला बातमी काय आहे बघूयात आणि त्या पद्धतीनं मग पाठीमागं नंतर आपण पूर्ण विश्लेषण बघणार आहोत. तर बघा, महिलांसाठी 51% पदे वन क्षेत्रातील महिलांच्या परिषदेत मंत्री गणेश नाईक यांची घोषणा झालेली आहे. म्हणजे ज्या की महिला परिषद होती त्या महिला परिषदेमध्ये जे मंत्री आहेत वन विभागातील, तर गणेश नाईक जे आहेत त्यांची घोषणा त्यांनी त्यावेळी केलेली आहे. तर बघा, आज सर्व क्षेत्रात महिला नेतृत्व करीत आहेत. राज्यातील 3 मुख्य विभागांची धुरा महिलांकडे आहे. महिलांच्या कार्यकर्तृत्वामुळे राज्य प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे.
वन क्षेत्रही मागेच नाही. या क्षेत्रातही महिलांचे नेतृत्व वाढवून बळकटी साधण्यासाठी आता वन क्षेत्रात महिला कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वच ठिकाणी तुम्ही महिलांची संख्या जर बघितलात तर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपल्या महाराष्ट्रात किंबहुना आपल्या देशामध्ये सुद्धा महिलांची संख्या प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढलेली आहे हे सर्वांनाच माहीत आहे. सो आतासुद्धा वन विभागामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात महिलांना जागा देणार आहोत असं त्यांची पहिल्याच पॅराग्राफमध्ये माहिती दिलेली आहे. या क्षेत्रात महिलांचे नेतृत्व वाढवून बळकटी साधण्यासाठी आता वन क्षेत्रात महिलांची कर्मचाऱ्यांची संख्या वाढवली जाईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. वन विभागाच्या आगामी भरतीमध्ये 51% महिलांची राहणार आहे. 51% महिलांची भरती राहणार आहे, लक्षात ठेवायचं. म्हणजे बघा, खूप मोठ्या प्रमाणात भरती ही महिलांना असणार एवढं लक्षात ठेवायचं. अशी घोषणा वनमंत्री गणेश नाईक यांनी केलेली आहे. जे मगाशी सांगितलेलं होतं की एखाद्या ठिकाणी महिलांची संख्या जर कमी असेल तर तिथं त्यांना प्रवाहात आणण्यासाठी म्हणजे त्याच पद्धतीनं कास्ट असतील किंवा आदिवासी विभाग असेल, म्हणजे जसं की पोलीस भरतीमध्ये आदिवासी विभागाला जवळजवळ 5 सेंटीमीटर सूट असेल हाईटची, त्याच पद्धतीनं ST कॅटेगरीतील मुलांना 5 सेंटीमीटर सूट असेल. सो अशा पद्धतीनं त्यांना मूळ प्रवाहात आणण्यासाठी या योजना आखल्या जातात. या योजना ठराविक काळापर्यंत असतात. तो ज्यावेळी समाज सुधरेल किंवा तो आर्थिकदृष्ट्यासुद्धा चांगला होईल आणि पुढं प्रवाहात येईल आणि असं ज्यावेळी होईल त्यावेळी नंतर या योजना बंद केल्या जातात. पण तत्पूर्वी आताच्या घडीला मात्र सुवर्ण दिवस या महिलांसाठी अजूनही येण्यात लक्षात ठेवायचं. जर बघायला गेलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते इतर ठिकाणीसुद्धा महिलांना जवळजवळ वेगवेगळ्या पद्धतीचे आरक्षण देऊन त्यांना प्रवाहात आणण्यासाठी मदत केली जात आहे. चंद्रपूर व प्रशासन जे काही चंद्रपूर वन प्रशासन विकास व व्यवस्थापन प्रबोधिनी येथे गुरुवारी वनशक्ती 2025 या वन क्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन झाले. यावेळी वनमंत्री बोलत होते. व्यासपीठावर किशोर जोरगेवकर, देवराव भोंगळे हे आमदार करण देवताळे, वन विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता विश्वास, तेलंगणाच्या वन बल प्रमुख डॉक्टर सुवर्णा, भारतीय वनीकरण संशोधन संस्थेच्या महासंचालक कंचन देवी, प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव MS Shrinivas Rao, one विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक संजीव गौड, चंद्रपूरचे मुख्य वनसंरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. नाईक म्हणाले, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी अलार्मिंग सिस्टीम अधिक प्रभावशाली करू. वन्यजीवांपासून शेतमालाचे होणारे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना कुंपण व सोलर कुंपणाचा लाभ देण्यात येईल. जंगलात फिरण्यासाठी मजबूत गाड्या, वनपाल, वनरक्षक, RFO यांच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांना संरक्षणासाठी हत्यारे देण्यात येतील असेही त्यांनी सांगितले. पोलीस पाटलांच्या धर्तीवरती वन पाटील आणि वन पाटलीन नियुक्त करावे अशी मागणी आमदार जोरगेकर यांनी केली. आमदार भोंगळे यांनी मानव वन्यजीव संघर्षाकडे वनमंत्र्याचे लक्ष वेधले, तर आमदार देवतळे यांनी महिलांनी कार्यशाळेचे लाभ घेण्याचं जे काही आवाहन आहे ते त्यांनी ह्याच्यामध्ये केलेले होते. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की ह्याच्यामध्ये विविध योजना म्हणजे महिलांचं तर 51% पदं तर महिलांना देण्यात येणार म्हणून सांगितलं आणि त्याच पद्धतीनं ह्याच्यामध्ये अजूनही काही योजना त्यांनी त्याच्यामध्ये आखलेल्या होत्या, विविध आमदार ह्याच्यामध्ये सहभागी होत्या. आता हे तर रिसेंटली झालेली बातमी आहे, आता ह्याच्यावरती लगेच इम्प्लिमेंट होईल का काय होईल का, कारण की अजूनसुद्धा वन विभागातील जे काही भरती असतील त्या लांब आहेत, कशा पद्धतीनं काय त्याच्यावरती मी पुढे बोलीन. पण अजून एक पॅराग्राफ त्याच्यावरती आहे की मानव वन्यजीव रक्षक प्रत्येक तालुक्यामध्ये ते स्थापन करणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यातली बातमी आता पूर्णपणे वाचून दाखवत नाही आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय की ह्या बातमीमध्ये जे दिलेलं आहे की जसं मगाशी सांगितलं की एखादा घटक मूळ समाजातून जर तो लांब गेला तर त्याला प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना केल्या जातात आणि त्याच पद्धतीनं महिलांनासुद्धा 51% भरती जी आहे ती वन क्षेत्रातील ह्या होणार, तेवढं लक्षात ठेवायचं. मग याच्यामध्ये कुठले कुठले पदं आले तर वनरक्षक आहे, वनसेवक आहे, जवळजवळ 12,091 पदे आणि इकडं जवळजवळ 1800 प्लस होते ते 2000पर्यंत आता वनरक्षकाचे जे भरती होती ते जवळजवळ पोहोचलेले आहे. आणि अशा पद्धतीनं वन विभागातील ज्या काही भरत्या होत्या त्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजे जुलैच्या सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान अशा पद्धतीने ही भरती पडून जाईल आणि लवकर लवकर हिचंसुद्धा पहिला लेखी असते लक्षात ठेवा आणि लेखीला निगेटिव्ह स्कोरिंग असतं, निगेटिव्ह मार्किंग असतं, त्यासाठी सुद्धा काय करायचं कसं करायचं याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय की महिलांसाठी जे काही 51% पदं निर्माण केलेले आहेत तर ती त्यांनी लवकर लवकर सुवर्ण संधी जी आहे तिचा लाभ घेऊन लवकर लवकर वर्दीवरती येण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ही झाली बातमी महिलांसाठी. आता मुलांच्या डोक्यामध्ये एक विषय येणार की सर मग आमच्या जागेचं काय, तर कदाचित तुमच्यातल्या जे काही जागा असतात त्यातल्या 1% जागा ह्या 2% जागा ह्या महिलांसाठी दिल्या जातील, कारण की तिथं महिलांची संख्या वाढवण्याचं दृष्टिकोन मोठ्या प्रमाणात असल्यामुळं तुमच्यातल्या थोड्याफार जागा या कॅन्सल करून या महिलांना दिल्या जातील हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं मुलांची कॉम्पिटिशन तर भरपूर आहे मुलींच्या कॉम्पिटिशनपेक्षा, त्यात आणि आता ह्या एका गोष्टीमुळं थोडासा लोड ह्या मुलांवरती येणार आहे हे मात्र त्रिकालावधी सत्य होणार लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं आताची गोष्ट खूप महत्त्वाची तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे की वन विभागातील जे काही 51% पदे आहेत ते महिलांना असतील आणि उर्वरित जे काही पदे असतील ते पुरुषांना असतील. आता हा झाला महत्त्वाचा विषय. भरती कधी पडेल हा एक विषय आहे लक्षात ठेवा. तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि आचारसंहिता या दिवसांमध्ये 3-4 महिन्याचा विषय होईल, कारण की हायकोर्टानंच निर्णय दिलेला आहेत की सरकारला पुढच्या 4 आठवड्यामध्ये तुम्ही काय करणार त्याचा आम्हाला आदेश द्यावेत. त्याच पद्धतीनं पुढं जी की निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची त्याची आचारसंहिता कधी अवलंबणार आहात आणि त्या पद्धतीनं ते आदर्श आचारसंहितेचे नियम काय आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या भरत्या किंवा कोणकोणते रूल्स असतील त्याचं एकदा नियमावली तुम्ही या समाजामध्ये किंवा ह्या घटकापर्यंत तुम्हाला पोहोचवायला पाहिजे. अशा पद्धतीनं पुढच्या 3-4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या पेंडिंग होत्या त्या घ्यायला सांगितल्या आहेत. म्हणजे एकंदरीत आजपासून जर सुरुवात करत गेली तर तुमच्याकडं भरती पडूपर्यंत 3 महिने जरी पकडले आणि भरती सुरू व्हायला ॲक्च्युली फॉर्म भरून वगैरे 1 महिना जातो. सो भरती सुरू व्हायला तुमच्याकडे 4 महिने ते 4.5 महिने आहेत. आजपासून ठरवलं तुम्ही तर तुम्ही लेखीलासुद्धा 100 क्रॉस करू शकताय. मग त्याच्यासाठी मग घटक कोणते आहेत, त्याच पद्धतीने विषय कोणते आहेत, कोणकोणत्या विषयाला हात घालावेत, जास्त कोणत्या क्वेश्चन येतात किंवा जास्त कोणत्या घटकावरती प्रश्न असतात, त्याच पद्धतीनं 5 किलोमीटर आउटअप कसं मारायचं, 3 किलोमीटर आउटअप कसं मारायचं, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला इथून पुढं आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे की आता मग सर मग 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरसाठी काय करायचं, कसं करायचं वगैरे वगैरे. तर आपली जी बॅच असणार त्या बॅचमध्ये तुम्ही पहिल्यापासून म्हणजे झिरोपासून तुमची सुरुवात असेल ते टॉपपर्यंत जाऊपर्यंत तिथं तुमच्यापर्यंत आपलं सगळं मार्गदर्शन तुम्हाला आपल्या ग्रुपच्या माध्यमातून होणार, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं की अजूनही सांगतोय की 7,000 8,000 फी लावून इकडं तिकडं जाऊ शकत नाही सर. टॅलेंट तर तुमच्यामध्ये असतोच, थोडंफार कुठंतरी टेक्निकल गोष्टी कमी असतात, तो कोच तो गुरु त्या गोष्टी सांगत असतो. सो अशा पद्धतीनं पहिला तुमच्या स्टेपिंगवरती काम करणार, स्टेपिंग कशा पद्धतीने असाव्यात, बॉडी वेट शिफ्टिंग कशा पद्धतीने असावेत, हँड मुवमेंट कशा पद्धतीने असावेत, तुमचं पहिला स्टॅमिना, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ वगैरे सगळे चेकआउट केलं जाईल. आणि त्यानंतर मग वैयक्तिक मार्गदर्शन असणार आहे कशा पद्धतीनं first day, second day, third day, fourth day अशा पद्धतीनं विकली प्लॅनिंग कशा पद्धतीनं असावेत आणि डे बाय डे तुमचा एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ, कोअर प्रॅक्टिस असेल, ट्रेनिंग असेल किंवा शेड्यूल असेल, सर्किट ट्रेनिंग म्हणजे काय असेल, सगळ्या गोष्टी तिथं तुम्हाला सांगितल्या जातील आणि त्या पद्धतीनं तुमच्याकडून करून घेतल्या जातील. अशा पद्धतीनं ज्या ज्या मुलांची खूप मोठी किंवा वनरक्षक पदाची जी काही वर्दी असेल ती मिळवायची खूप मोठी इच्छा आहे पण मोठमोठ्या अकॅडमी लावू शकत नाहीत, अशा मुलांसाठी मुलींसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची बॅच आपण चालू करतोय. ह्याच्यामध्ये मुलं मुली मिळून फक्त 50 ॲडमिशन करणार आहोत. पाठिंब्याची बॅच ही आपली चालूच आहे, त्या पद्धतीनं ही बॅच आहे ती आपण रन करतोय, कारण की आपल्याकडे 4.5 ते 5 महिने आहेत. या 4.5 ते 5 महिन्यामध्ये सुद्धा जवळजवळ सगळ्यांना 70+ मार्क देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण की गेले 16-17 वर्ष झालं कोचिंग करतोय ग्रामीण भागामध्ये. खूप मोठा टॅलेंट, खूप मोठा अनुभव या पोलीस भरती किंवा वनरक्षक किंवा त्याचप्रमाणे दारूबंदी विभागातील असेल तुमच्यापर्यंत करण्याचं काम आपण करणार आहोत. तर मग ॲडमिशन करण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला मेसेज करायचा आहे. त्या व्हॉट्सअप मेसेज करत असताना वन विभागातील वनरक्षक भरतीसाठी मला ऑनलाईन फिजिकल बॅच घ्यायची आहे सर, काय करावे तुम्हाला, मग तुम्हाला फॉर्म दिले जातील, ते फॉर्म भरून तुम्ही आम्हाला लिखित स्वरूपात पाठवायचे आहेत. त्याच्यावरती पूर्ण अभ्यास करून प्रश्न तुम्हाला माझा कॉल येईल, तुम्हाला कॉल आल्यानंतर तुम्हाला सगळं गायडन्स केलं जाईल आणि त्या पद्धतीनं पुढची प्रोसेस होणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचं असणार आहे की झिरोपासून ते एंडपर्यंत म्हणजे ज्याची लेखी चांगली आहे जबरदस्त, तर त्या मुलांसाठी सुद्धा पर्वणी असणार आहे, कारण की घरात बसून सुद्धा आउटअप कसं मारायचं हा एक विषय आहे. कारण की सगळा टॅलेंट तुमच्यात असतो. मी सगळंच बोललो की काही टेक्निकली गोष्टीमुळे तुम्ही कमी पडत असतात. 1-2 मार्कांनी, 3-4 मार्कांनी तुम्ही जर वेटिंगला राहिलात वारंवार 2-3 वर्षानं, तर मग नैराश्य येतं आहे, एज बार होऊन जाते आणि मग नंतर मग काय वेगळे दिवस लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे दिवस तुमच्या आयुष्यामध्ये यायला नको म्हणून पाठीमागं सुद्धा विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव आपण ऑनलाईन फिजिकल चालू केलं होतं. त्यावेळी काही लोकांनी आपल्याला ओढलेलं होतं पाठीमागं, पण ज्यावेळी निकाल लागला त्याच्यामध्ये आपली ऑनलाईनची मुलंसुद्धा होती, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद, त्यांची साथ आणि सोबत मी होतो प्रामाणिकपणे, त्यामुळे त्यांचं जे पोस्ट होती त्यांना मिळालेलं लक्षात ठेवायचं.
अतिशय वेगळा विषय. ट्रेनिंग पूर्ण करून आता ते त्यांच्या त्यांच्या वनक्षेत्रामध्ये आलेले आहेत आणि ड्युटी करत आहेत. अतिशय मस्त, एकदम खतरनाक, म्हणजे वर्दीतली एकदम निवांत पोस्ट लक्षात ठेवायचं, वनरक्षक भरती. सो वनरक्षकसाठी अतिशय महत्त्वाचं कॉम्पिटिशन आता जे असणार आहेत ते महिलांसाठी, कारण की जागा वाढलेल्या आहेत महिलांसाठी. त्यामुळे ज्या ज्या महिला आपल्याला बघत असतील, फॉलो करत असतील, त्याला 100% वर्दी पाहिजे असेल, त्यांनी एक काम करा की या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा. 50 फक्त ॲडमिशन असणार, ते पण बॉईज अँड गर्ल मिळून. आपण काही इथं जास्त पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं आपण मुला मुलींना घेणार नाही, फक्त 50 संख्या असेल. त्या मुलांना त्या मुलींना पर्सनली PDF पाठवले जातील व्हॉट्सअप नंबरवरती. फॉर्म भरून घेतल्यानंतर पूर्ण तुम्ही जो डाटा भरला आहे त्या डाटावरती स्टडी केला जाईल आणि स्टडी करून तुम्हाला पर्सनली माझा कॉल येईल की बाबा आपल्याला कशा पद्धतीनं पुढचं टार्गेट करायचं आहे. आणि मी सांगतो त्या पद्धतीनं अगदी वॉर्मअपपासून, म्हणजे आल्या आल्यानंतर बॉडी वॉर्मअप म्हणजे काय, कूलडाऊन म्हणजे काय, स्ट्रेंथ एक्सरसाइज म्हणजे काय, कोर प्रॅक्टिस म्हणजे काय, सगळे ट्रेनिंग म्हणजे काय, त्याच पद्धतीनं प्रोफेशनल जे नॅशनल लेवलच्या वरचे जे वर्कआउट प्लॅन्स असतात ते सगळे तुमच्यापर्यंत 5 किलोमीटरचे, 3 किलोमीटरचे सगळे सगळे दिले जातील. डेलीचं डेली सगळं दिलं जाईल, आहार पण दिला जाईल. याच्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट चेकिंगसुद्धा फ्रीमध्ये करणार आहे. त्याच पद्धतीने मेडिकलसुद्धा पॉईंट्स असतील ते सुद्धा फ्रीमध्ये सांगणार आहे. त्या पद्धतीने BMIसुद्धा काढणार, जो BMI अतिशय महत्त्वाचा असतो वनरक्षक आणि त्याच पद्धतीने दारूबंदी विभागामध्ये, कारण की BMIमधून सुद्धा डिस्क्वालिफाय झालेले विद्यार्थी लक्षात ठेवायचं, हे सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये सगळे दिले जातील. हे सगळं जे आहे ते मंथली 300 रुपये ह्या पद्धतीनं तुम्हाला आपण ही बॅच देणार लक्षात ठेवायचं. फक्त आणि फक्त मंथली 300 रुपये असणार आहेत, याच्यापेक्षा जास्त कोणतेही चार्जेस नसणार आहेत. तो विनंती करतोय की ज्यांना ज्यांना बॅच घ्यायचं असेल, मी पुढच्या आठवड्याभरामध्ये ही बॅच चालू करतोय, पण आतापासून ह्याचे ॲडमिशन सुरू होतील. आज संध्याकाळपर्यंत जरी 50 फुल झाले तर सगळ्यांना मेसेज जे काही बॅच असेल ते कोणाला दिले जाणार आहे. त्यामुळे विनंती करतोय की ज्यांना ज्यांना वर्दीवरती यायचं आहे, ज्यांना ज्यांना आपली परिस्थिती बदलायची आहे, त्यांना त्यांना सांगतोय की आत्ताच लवकरात लवकर तुम्ही ह्या बॅचला ॲडमिशन घेऊन तुम्हाला लवकरात लवकर वर्दीमध्ये कसं आणलं जाईल हे सगळं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपण करणार लक्षात ठेवायचं. त्या पद्धतीने मेडिकलला काय प्रॉब्लेम आले, रिमेडिकल दिलं तर तुमच्यापर्यंत पाठीशी उभा राहणार आहे. कोणताही प्रॉब्लेम असू दे, सगळं अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ह्याच्यामध्ये होऊन जाणार आहे. म्हणजे पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत आपण तुमच्यासोबत असणार आहे. त्याचबरोबर त्याच ठिकाणी आपल्याला लेखीसुद्धा अतिशय महत्त्वाची असते. सो लेखीला खूप महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या विषयावरती काय काय करायचं, ही एक PDF batch तुमच्यापर्यंत त्यावेळी मी घेऊन येणार आहे. सो आत्ताच्या घडीला मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून एक अनाऊन्समेंट करतोय ऑफिशियली की एक मोठाचा आणि महत्त्वाचा निर्णय तुमच्यापर्यंत देतोय की काही मुलांचे मेसेज होते की सर पोलीस भरतीची एक ऑनलाईन बॅच चालू करा, वनरक्षकची करा, दारूबंदीची करा. तर पहिला आपण वनरक्षकची करतोय, यानंतर 1-2 दिवसांनी लगेच पोलीस भरतीचं अनाऊन्समेंट करतोय आणि नवीन बॅच जी होती ते लवकर लवकर सुरू करतोय. लक्षात ठेवा, ह्या शांततेच्या काळामध्ये जो घाम गाळणार त्याचंच पीक 100% त्या वर्दीमध्ये रूपांतरामध्ये येणार आहे आणि तेच दिसणार, लक्षात ठेवायचं. सो वेळ नाही घालवायची, पटकन ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि लवकर लवकर आपली जी ऑनलाईन बॅच असेल फिजिकलची, पूर्ण सायंटिफिक ट्रेनिंग असेल, कोणीही कमी समजू नका. तुमच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, सगळं आहे, लक्षात ठेवा. फक्त टेक्निकली कमी पडत आहे, फक्त आणि फक्त टेक्निकली.
तुमच्या फुटवर्कपासून ते पूर्ण टायमिंग कमी करेपर्यंत साथ अजिबात सोडणार नाही, सोबत राहणार. त्यामुळं लवकरात लवकर बॅच घ्या आणि लवकरात लवकर ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. 50 ॲडमिशन झाले की परत कोणालाही ॲडमिशन घेतलं जाणार नाही, लक्षात ठेवायचं. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी 12,091 जागा ज्या आहेत तर वनसेवकसाठी आहेत आणि जवळजवळ 2000 जागा या नियर अबाउट या वनरक्षकसाठी आहेत, लक्षात ठेवायचं. आणि यातल्या 51% जागा या महिलांसाठी असणार आहेत. सो खूप मोठी सुवर्णसंधी या महिलांसाठी असणार आहे, लक्षात ठेवायचं. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या नवीन बॅचसाठी सुद्धा एका आठवड्याभरात ही बॅच चालवणार आहे, त्याचं नियोजन असणार आहे. आणि त्याच पद्धतीनं आजपासून किंवा उद्यापासून तुम्हाला ह्याचे ऑफिशियल फॉर्म जे असतील PDF स्वरूपात ते तुमच्यापर्यंत पोहोच करणार. तुम्ही PDFची एक झेरॉक्स मारायची, स्वच्छ अक्षरामध्ये तुमचं नाव, जिल्हा, मोबाईल नंबर, तुमचं 5 किलोमीटरचं टायमिंग, 3 किलोमीटरचं टायमिंग काढला असेल तर, नसेल तर नाही म्हणून सांगा. त्याच पद्धतीनं पुढची सगळी इन्फॉर्मेशन, वेट किती आहे, हाईट किती आहे, त्याच पद्धतीने डेट ऑफ बर्थ किती आहे, जन्मतारीख किती आहे, मग त्यानुसार BMI मीच काढणार आहे, डॉक्युमेंट कोणते आहेत, कास्ट कोणते आहेत, मग तुम्हाला कास्टवरती सुद्धा हे हे डॉक्युमेंट आहेत का, हे हे डॉक्युमेंट आहेत का, नसतील तर आता ह्या 2 महिन्यामध्ये तुम्ही काढून घ्यायला पाहिजे. असं सगळं मार्गदर्शन अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ह्याच्यामध्ये असणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. माहिती आवडली असेल तर एक विनंती करते, पहिला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती ही आपली जी न्यूज आहे ती थोड्या वेळामध्ये टाकून देतो. त्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.